नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 26 जानेवारी 2025 आणि सर्वांना गणराज्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये काल रात्रीपर्यंत उशिरापर्यंत काही बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले असून सर्व राज्यातील जिल्ह्यांमधील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांमधील तूर बाजारभावात स्थिरता तर काही ठिकाणी तुरीच्या बाजारभावात हलकी दरवाढ बघायला मिळालेली आहे. बघूया कुठल्या बाजार समित्यामध्ये, कुठल्या तालुक्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती चंद्रपूर, कमीत कमी तूर बाजारभाव या ठिकाणी काल निघालेला आहे 6500 रुपयांचा, सर्वसाधारण दर 7200 आणि जास्तीत जास्त दर 7250 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड, कमीत कमी दर 6941 रुपये, जास्तीत जास्त दर 7160 आणि सर्वसाधारण दर 6941 रुपये. त्यानंतर भोकर 6600 रुपये, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर 7005 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6802 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती रिसोड, आवक आलेली होती 2100 क्विंटल, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7365 रुपयांचा, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6965 आणि कमीत कमी दर 6490 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती रामटेक, जिल्हा आहे नागपूर, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6750 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली तूर गज्जर, 241 क्विंटल आवक, कमीत कमी दर या ठिकाणी 6900 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6600 आणि जास्तीत जास्त दर 7750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुरुम तूर गज्जर, 506 क्विंटल आवक आलेली होती, कमीत कमी दर 7000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7680 रुपये तर जास्तीत जास्त दर 7810 रुपये. त्यानंतर सोलापूर तूर लाल, कमीत कमी दर 7011 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7100. त्यानंतर लातूर बाजार समिती मित्रांनो, या ठिकाणी 9083 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7001 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला तूर लाल, आवक आलेली होती 3000 क्विंटलची, जास्तीत जास्त दर निघालेले आहे अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 8100 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर 6200 तर सर्वसाधारण दर 7900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, तूर लाल 2241 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर निघालेले आहे 6500, सर्वसाधारण दर 7024 रुपये तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7550 रुपये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधली धुळे बाजार समितीमध्ये कमीत कमी दर निघालेले आहे 5700 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7549 आणि सर्वसाधारण दर 6365 रुपये. त्यानंतर जळगाव बाजार समितीमध्ये तूर लाल 61 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर 6150, सर्वसाधारण दर 6500 आणि जास्तीत जास्त जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला 6700 रुपयांचा जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला असून त्यानंतर बाजार समिती आर्वी तूर लाल 300 क्विंटल आवक, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7120 रुपये, कमीत कमी दर 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती चिखली तूर लाल 600 क्विंटलच्या जवळपास आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी 6550, सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7450. त्यानंतर बार्शी 111 क्विंटल आवक, कमीत कमी दर 7000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 7200, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे विदर्भातील नागपूर, कमीत कमी दर निघालेले मित्रांनो 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7563 आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 7750 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आवक होती 1000 क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा जिल्ह्यामधली हिंगणघाट, कमीत कमी दर 6175 रुपयांचा बाजार समितीमध्ये बाजारभाव मिळाला असून कमीत कमी दर होते या ठिकाणी 6175, सर्वसाधारण दर 7700, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव हिंगणघाट या बाजार समितीमध्ये 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती वाशिम, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7610 रुपये आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये, आवक होती 1800 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर तूर लाल 60 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6451 रुपये, जास्तीत जास्त दर 6676 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा तूर लाल, कमीत कमी दर 6116 रुपये, सर्वसाधारण दर 6500 आणि जास्तीत जास्त दर 6790 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जिंतूर तूर लाल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजार भाव या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला 900 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6855 रुपये, सर्वसाधारण दर 7065 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7270 रुपये. त्यानंतर परतूर तूर लाल 125 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6851 रुपये, जास्तीत जास्त तुरीला या ठिकाणी बाजारभाव आहे 7100 रुपयांचा, तर सर्वसाधारण दर निघाले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे गंगाखेड तूर लाल, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7420. त्यानंतर सेलू तूर लाल 250 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7171 आणि सर्वसाधारण दर 7140 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तेल्हारा जिल्हा अकोला, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी 7360 रुपयांचा, सर्वसाधारण दर निघाले आहे 7200 आणि कमीत कमी दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजानी, कमीत कमी दर 7010 रुपये, सर्वसाधारण दर 7252 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7495 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरखेड डाकी, कमीत कमी दर 7600 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती तुळजापूर, तूर लाल 45 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती कळंब, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर 6500 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 6700, तर जास्तीत जास्त दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड, जिल्हा आहे नागपूर, तूर लोकल, कमीत कमी तुरीला बाजारभाव या ठिकाणी 6100 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6700, तर जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर 6680 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7040 रुपये प्रति क्विंटल. आवक होती 450 क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7101 रुपये आणि सर्वसाधारण दर 6922 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकरदन, कमीत कमी दर निघालेले आहे 6200 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6700 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर गेवराई तूर पांढरी, कमीत कमी दर निघालेले आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7131 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती परतूर, कमीत कमी दर 6926 रुपये, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.